नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RoyalInfo या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस याविषयी सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. आपल्या महाराष्ट्र शासनातर्फे सतरा हजार चारशे एकाहत्तर जागासाठी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि याची जी सुरुवात आहे ती पाच मार्च दोन हजार तेवीसपासून, म्हणजे आज एक मार्च आहे, चार दिवसात होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन नवीन माहिती आपल्याला मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. एकमेकांना मदत करा आणि सर्वजणच पोलीस भरती व्हायचा मनापासून प्रयत्न करा. तर मित्र मित्रांनो व्हिडिओ स्टार्ट करूया. आपण यामध्ये आता सर्वात प्रथम पाहणार आहोत या भरतीमध्ये कोणती पदे आलेली आहेत. त्यामध्ये सर्वात प्रथम जे आहे ते पद आहे ते पोलीस शिपाई नावाचं पद आहे. पोलीस शिपाई यासाठी सर्वात प्रथम आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर एक पोलीस शिपाई आणि दुसरी पोलीस शिपाई चालक आणि तिसरं आहे एस आर पी एफ सशस्त्र पोलीस शिपाई, S R P F state reserve police force असं हे इंग्लिशमध्ये त्याचं आहे. त्यामध्ये रिक्त पदे जर मी ऑलरेडी सांगितलं सतरा हजार चारशे एकाहत्तर पदे आहेत. यामध्ये पोलीस शिपायासाठी सर्वात जास्त दहा हजार तीनशे पदे आहेत. पोलीस शिपाई चालकसाठी चार हजार आठशे पदे आहेत. राज्य राखीव सी आर पी एफसाठी चार हजार एकशे चोवीस अशी सतरा हजार चारशे एकाहत्तर पदे आहेत. पोलीस शिपाईसाठी जर आपण प्रयत्न करत असाल तर आपण सिटी लेवल किंवा मुंबई निवडू शकता, जिथं सर्वात जास्त चान्सेस असतात व्हायचे. त्यानंतर आपण राज्य राखीव दल पण निवडू शकता किंवा पोलीस शिपाई चालक पण निवडू शकता, जर आपल्याकडं त्या रिलेटेड जर क्वालिफिकेशन म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन असेल तर. आता मित्रांनो, आपण यामध्ये पाहणार आहोत की शैक्षणिक पात्रता काय काय लागणार आहे यामध्ये. तर शैक्षणिक पात्रता जर विचार केला आपण तर यामध्ये सर्वात प्रथम जे आहे ते बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे पोलीस शिपाईसाठी असो किंवा पोलीस चालक असो किंवा राखीव राज्य राखीव पोलीस दल असो, बारावी उत्तीर्ण असणं खूप इम्पॉर्टंट आहे. बारावी उत्तीर्ण असाल तरच आपण अप्लाय करू शकता. तर चालक पदासाठी एल एम व्ही म्हणजेच आपल्याला ड्रायव्हिंग लायसन असणं आवश्यक आहे. एल एम व्हीचं ड्रायव्हिंग लायसन आपल्याकडं असलं तर आपल्याला सर्वात प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे, जे की शिपाई चालकसाठी चार हजार आठशे पदे आहेत. आता वयाची अट जर बघितली आपण, पोलीस शिपाईसाठी खुला वर्गासाठी अठरा ते अठ्ठावीस वर्ष, मागासवर्गीय व वर्गीयसाठी अठरा ते तेहतीस वर्ष, तर पोलीस शिपाई चालकसाठी खुला वर्ग एकोणीस ते अठ्ठावीस वर्ष, मागासवर्गीय वर्गीय जे असतात त्यांना एकोणीस ते तेहतीस वर्ष अशी वयोमर्यादा देण्यात आली. आता डिटेल वयोमर्यादा आपण पुढे पाहणार आहोत. खुला जर असेल, आपण ओपनमधून अप्लाय करत असेल अठरा ते अठ्ठावीस वर्ष, मागास व मागास प्रवर्गात असेल अठरा ते तेहतीस वर्ष, जर आपण प्रकल्पग्रस्त उमेदवार असाल तर अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत आपण अप्लाय करू शकता. त्याचबरोबर भूकंपग्रस्त उमेदवार पण अठरा ते पंचेचाळीस वर्ष, माजी सैनिक उमेदवार जर असेल तर उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेला सेवेइतका कालावधी अधिक तीन वर्ष इतकी सूट राहील.
त्यानंतर अनाथ जर असेल तर अठरा ते तेहतीस, अंशकालीन पदवीधर उमेदवार असेल तर अठरा ते पंचावन्न, महिला आरक्षणाचा लाभ घेणारा उमेदवार असेल तर अठरा ते तेहतीस, खेळाडू उमेदवार असेल तर अठरा ते अडतीस, पोलीस पाल्य असेल तर अठरा ते तेहतीस, गृहरक्षक जर असेल तर अठरा ते तेहतीस अशी ही डिटेल वयोमर्यादा आहे. यामध्ये कोणत्याही बसता आपण याप्रमाणे आपण अप्लाय करू शकता. आता सविस्तर पुढची माहिती अशी आहे की नोकरीचे ठिकाण हे महाराष्ट्रात पोलीस असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर असणार आहे. अर्ज करण्याची जी तारीख सुरुवात आहे ती पाच मार्च दोन हजार चोवीस आहे आणि लास्ट जी तारीख आहे ती एकतीस मार्च दोन हजार चोवीस आहे. यासाठी पोलीस भरती ग्राउंड टेस्ट प्रवेशपत्र रिल्याची जी तारीख असते ही परीक्षा सात दिवस अगोदर किंवा एक आठवडाभर आपल्याला कळवली जाते. मैदानाची तारीख ही लवकरात लवकर उपलब्ध, अजून तर सविस्तर अशी माहिती महाराष्ट्र सरकारच्या पोर्टलवर आलेली नाही आहे. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस मैदान चाचणी निकाल ही लवकरात लवकर त्यानंतरच येते, एकदा चाचणी झाल्यानंतर. पोलीस भरती लेखी परीक्षेची तारीख ही सात दिवस अगोदर किंवा एक आठवडा अगोदर किंवा दहा दिवस अगोदर आपल्याला कळून जाते. अर्ज करण्याची तारीख आपल्याला लक्षात ठेवायची आहे पाच मार्च दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस आहे. आता पोलीस भरती करत असताना कागदपत्रे कोणती घ्यावी हा एक मोठा प्रश्न सर्व उमेदवारांकडे असतो. तर पोलीस भरतीसाठी दोन हजार चोवीससाठी संभाव्य किंवा विशेष लागणारी जर कागदपत्र विचार केला आपण तर दहावीचे गुणपत्रक असणे आपल्याला आवश्यक आहे सर्वात प्रथम. नंतर बारावीचे गुणपत्रक किंवा प्रमाणपत्रक, शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट किंवा जन्मदाखला असेल तरीही चालेल, किंवा डोमासिल सर्टिफिकेट पण आपण काढू शकता. जातीचा दाखलाही इम्पॉर्टंट आहे. नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्र असणं आपल्याकडे आवश्यक आहे. पदवी जर राहिली असेल तर पदवीचे गुणपत्र किंवा प्रमाणपत्र, पदविका गुणपत्र किंवा प्रमाणपत्र असणंही आपल्याकडे आवश्यक आहे. विशेष म्हणजे आरक्षणामध्ये कोणत्या आपण बसेल त्याचं प्रमाणपत्र आपल्याला असणंही आवश्यक आहे. त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज केलेली जी प्रत आहे ती आपल्याला व्यवस्थित जपून ठेवायची आणि लागेल तेव्हा आपल्याला जमा करायची आहे. आता ह्यामध्ये जर आपण बघितलं तर पोलीस भरती करत असताना शारीरिक पात्रतेबरोबरच आपल्याला जी टेस्ट किंवा दुसऱ्या जे परीक्षा द्यायच्या असतात त्यामध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला सर्वात मोठं सिलेबसमध्ये येत असतं ते जनरल नॉलेज, करंट अफेअर्स पंचवीस मार्काला येत असतं. I Q taste जे असते ते पंचवीस मार्काचे असते. अर्थमेटिक जे असतं ते पंचवीस मार्क असतं. मराठी ग्रामर हे पंचवीस मार्काचं असतं. या सगळ्यात म्हणजे पंचवीसपैकी पंचवीस मार्क आपण मिळवू शकणारा एक सोपा विषय म्हणजे तर मराठी ग्रामर आहे. यामध्ये पंचवीसपैकी पंचवीस मार्क आपण मिळवू शकता. जनरल नॉलेजचा जर रोज अभ्यास केला तर इथं पण आपण पंचवीसपैकी पंचवीस मार्क मिळवू शकता. मान्य आहे की अर्थमेटिक जरा टफ आल्यानंतर आपल्याला इथे दोन्हीकडे जर आपण पन्नासपैकी तीस मार्क जर मिळवेल तर आपण पंचवीस म्हणजे पन्नास ऐंशीपर्यंत जाऊ शकता. आणि फिजिकलमध्ये जर आपण विचार केला तर फिजिकलमध्ये एक नव्वद, तर आपण नाही म्हटलं तर एकशे सत्तर किंवा ऐंशीच्या आसपास शंभर टक्के पोचू शकता. तर जास्त आपण अभ्यास केला तर व्यवस्थित आपण ही टेस्ट किंवा पोलीस भरती जे स्वप्न आहे ते आपल्याला पूर्ण होऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर तयारीला आपण लागायचं आहे की ह्या भरोशावर नाही बसायचं की सरकार कधी प्रकारे तारीख किंवा कोणती मैदान तारीख किंवा पुढच्या तारखा जाहीर करणार याच्यावर बसू नका. उद्यापासून किंवा पहिल्यापासून जर तयारी करत असाल, लवकरात लवकर तयारी करा, जेणेकरून महाराष्ट्र पोलीस होण्याचं स्वप्न हे बऱ्याच लोकांचं असतं, त्यात आपलाही नंबर लागावा अशी दत्तचरणी प्रार्थना करा आणि रोज तयारीला सुरुवात करा. तर मित्रांनो, मी तुम्हाला एवढंच सांगेन की जर आपल्याला स्वप्न पूर्ण करायचं असेल तर उद्यापासून सकाळी लवकरात लवकर पहाटे चारला उठून देवाचं नामस्मरण करून अभ्यास किंवा आपली जी फिजिकल असेल याची तयारी करा, जेणेकरून महाराष्ट्र पोलीस भरती होण्याचे आपलं स्वप्न हे शंभर टक्के ह्यावर्षी पूर्ण हो, हीच मी प्रार्थना गुरुचरणी करतो. आणि आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. शेवटी मित्रांनो, व्हिडिओ थांबवायच्या अगोदर एवढंच सांगतो की अभ्यास करा आणि ह्यावर्षी कसल्या परिस्थितीत पोलीस भरती स्वप्न पूर्ण होण्यासाठी झालंच पाहिजे ह्या दृष्टीनं अभ्यास करा. Bye bye, take care, have good day.